नमस्कार सगळ्यांना, संध्याकाळच्या शुभेच्छा. कोण आलंय दोस्तांनो? बघा गौरी आली. हा हा जेवण चाललंय गौरीचं. काय खाती कोणास ठाऊक. जशी संध्याकाळ होईन तशी माणसं यायला लागली आहे का. दाजी आल्यात, अण्णा जेवत्यात. हो का इकडे बहिणी बहिणी दोघी कशा जेवण चाललंय पद्धतशीर. बघ बघ काय खाती या,
छान जेवतोय आम्ही.
काय खाती या?
शिपी आमटी.
शिपी आमटी, फेमस शिपी आमटी आमच्याकडे. अक्का बी आली.
शिपी आमटी फेमस आहे.
दोघी बहिणी बहिणीचं चाललंय जेवण.
तुला जेवायला नाही पुरे?
चला
लिंबून कांदा शिपी आमटी.
हर्षदा जेव की ग बाई. इथं आई जेवती या मस्तपैकी. चालल्यात जेवण आता तराट मस्तपैकी. कसं चाललंय एकदम मस्त टकाटक मध्ये,
काय जेवाय.
ओके मध्ये चाललंय काम मस्तपैकी. कसं मस्त चाललंय बघा. कोणाचा ए, चाललंय जेवण मस्तपैकी.
मग आता जेवू का आधी?
आता इकडं हर्षदा बसली.
भाकर घ्या.
हम्म. या बहिणी बहिणी दोघीच चाललंय जेवण.
ज्वारीची हो की बाजरी,
अण्णा, दाजी, बायडी, इकडे पप्पू दाजी आलाय व
ज्वारीची घ्या. अयो हाय की हो का आणणार एक आणि तुम्हाला एक किलती परत
आता आई इथे. अजून यायच्यात लोक बरीचशी.
ते उगं उलटं राहिलेलं पीठ मिसळलं ती बाजरी नाही, ती बी ज्वारीचीच आहे.
बघू चला असू द्या.
भांडच नीट बसा नाही बाय कसं.
का बरं
आ दुसरा देऊ का मग?
भांड्यात नाही फरक की ब्लॉक खाली वर आहे.
काय झालंय आका नेमकं? चला अण्णाचं कोण आलंय माहिती का? बहिणीची पोरं आल्या दोन अंगास.
आमचं मेवणं.
आणि कुठले आहेत माहिती का? शेडगाव. बघा हो का ही आमचं भाऊदाजी कसं चमकत्यात बघितलं का?
माझा हे व्हिडिओ कॉल आहे.
आहा. आणि हो का ही रावदाजी. कोणी ओळखत असलं तर कमेंटमध्ये टाकायला काही विसरू नका. शंभर टक्के कोणाचं पाहुणं जर असलं तर आम्हाला कळू द्या. तर असू द्या. आता ही शेडगावचं आल्या तर दोघं जण आणि आमचा अण्णा पण आल्या. आणि ही पाहुण्यांची काय ओळख नाही आपली.
बाशे बाशे.
भाषेत का? बर बर बर. त्यांचं गाव शेडगावचेच का? बर बर ओके. आणि हे आमच्या आत्याची मुलं आहेत ही दोन. तर ह्यांचं नाव नाव काय? बेलेकर. आणि तुमचं पाहुणं गोरे.
गोरे.
अरे वा वा. मग तर काय जवळची जवळ सोयरी गाई म्हणायचं आणि काय अडचणच नाही. चला अजून बघा कोण आलंय. लय दिवसात चिमणू आलंय बया.
आली बाई.
आणि कसं तिला ध्यान झालं कोणास ठाऊक.
आ बोलावलं होतं म्हणलं यावं लागतं.
कुणी?
तुम्ही आणि कोणी?
अल्ला काच. बर बर. आणि बघा आणि कोण कोण बसलंय बघा.
मामाचा फोन आला.
हो का आकान बाईन आईन बघा इकडं हर्षदान पप्पूदाजीन गौरी अंधारात का ग बसली? पण आली आमची. आता जाणार आहेत सगळेजण आहे का नाही?
जायचंय आता घरी.
क- क- कवा जाणार आहे ग?
संध्याकाळचं.
संध्याकाळचंच वय. बर बर असू दे. नऊ दहा वाजता चला.
हाय असं धावतो.
असं आहे का?
कोण आलंय? अक्का आली आता बघा आता. बरं कसं आहे मग, करमतंय का नाही इथं आल्यावर?
लय भारी राव.
अहो, कशी बसल्यात बघितलं का?
नंबर आहे.
होय, पण आता घरी चाललाय का कुठं?
नाही, आता कुठे बघ काय पंढरपूरला चाललोय काय?
ओय लयच हुशार आहे तुम्ही पण दाजी, काही म्हणा बरं का. आता एवढ्या उशिरा कवा जायचं आणि बा बरं का, आता वाजल्या दहा आणि शेडगावला चालल्यात बघा किती उशीर झालाय.
मग आम्हाला पोरं पाजायच्यात का घरी जाऊन?
जाऊ नका म्हणतोय, मोटरसायकली जाऊ नका म्हणतोय, पण निघाल्यात. बरं असू द्या तर बरं दाजी दमान जावा बरं का.
हो, ओके ओके.
ओके ओके चला असू.
आता तपली गाडी घेऊन आली.
हम्म. आता बघ चांगलं दिसायला लागलं. नाही आता तर भारी दिसतंय उलटा असं धरलं तरी अंधारात.
हम्म हम्म
हो कस काय बरं तसं होतं आणि मगाशी धरल्या का?
ते असतो फरक.
बंद कर किती गडीभर.
काय ग?
निघाली गौरी आता संध्याकाळच्या वाजल्या अकरा. आता जेवण बिवणं झाली. आलं अर मामीच्या नसती पप्पा पडायचं.
नाही ना, मामीच्या नसतं.
हा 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 नाही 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 मला माझ्या बी नसतं पडायचं.
हा, मला उलट तुमच्या पडावं लागतात, पण आता जावाय झाले म्हणून नाही पडायचं.
हा अगं आता गौरी निघाली आता. होय गौरी रडती काय?
भाचा असल्यावर पडावं लागलं असतं आता.
आली अगं चांगली हसती लगन. बघू बघू मी म्हणलं रडती काय, हसती चांगली.
हा, तुम्ही पडा दादा.
हा हुशार आहे.
आता पाडव्याला पाडव्याला चार वाजलेल्या.
आलीच उशिरा. किती वाजता आली ती? हा पाच वाजता आली, निघाली लगेच दहा वाजता माघारी. चला बरं आहे आपलं आपल्या घरी आहे का नाही? हा मग चला बसा.
पाडव्याला आल्यावर राहील.
हा बरं पाडव्याला आल्यावर राहा.
गौरीची झोप घ्यायची राहिली काय?
हं?
म्हणले तुला झोपणार आहे गेल्यावर.
कवा झोपायची काय माहिती आता.
चला आता उशीर झालाय काय आमच्या गौरीची गाडी या मस्तपैकी निघाली आता गौरी.
जायचं होतं पण आता दमाने जावा मग दमाने. हाय आता संग. हा
हम्म निघाली आता ती.
सकाळी म्हणलं की लय उशीर होतोय.
बर, हा वाढत वाढत जात.
हम्म.
पंचपाळ.
हा, तुमचं पण
अगं बाय, चाललेलं होतं का गाडी?
हा चल हर्ष, जाऊ का?
चल बुई.
बुई अगो बुया पप्पूदाजीने तर नाव वेगळंच पाडलंय बुई.
या बाबा. आपण जाऊ फिरायला कुठं तरी.
कुठं ग?
अॅनिव्हर्सरी की चौदा
इतकी मोठी गाडी घेतली.
बर बर जाऊ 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 जाऊ. हा जाऊ जाऊ चला.
जाऊ का मामा?
ओके ओके जाऊ दमाने. हा चालली आता सगळी पाहुणं आले आले ब करम करमत्यात आणि गेल्यावर करमत नाही असा विषय. चला चालली. ओके चालली गौरी. तुमचं काय नियोजन आहे?
आता आमचं काय, आता झालं, गेली पाहुणे सगळे, आल्या गावात घर भरले आणि वाटतंय, गेल्यावर कसं वाटतंय बघा बरं.
करमतंय का नाही जास्त?
नाही करमत.
बरं असू द्या. चला चला आता झोपा, उशीर झालाय.
करामल्यावर.
सकाळ जायचंय भाड्या इंदापूरला दोस्तांनो. आणि सगळ्या दोस्तांना, आमच्या ताईंना, दादांना सगळ्यांना एक विनंती आहे की बाबा आपल्याकडं मामाकडं उडदाचे पापड मिळतात. अजून तुम्हाला सांगतो कुरडई पण भेटती. आणि कुरडईचा व्हिडिओ तुम्हाला आता मी उद्या भाड्यावर जाणार आहे, परवा दिवशी क- टाकणार आहे कुरडईचा व्हिडिओ. आपण बायडीनी स्वतः कुरडया बनवलेल्या आहेत एकदम अशा भारी परफेक्टमध्ये. आणि अजून एक लसणाची चटणी पण आहे आपल्याकडं ऑलरेडी. आणि तांदळाचे पापड, अजून सांडगे सांडगे पण च चांगले आहेत बनवलेले. आणि अजून तर चला असू द्या मग, झोपा.
परत गेली काय तिकडे?
सगळ्यांना गुड नाईट. आणि ऑर्डर टाकायला कोणी विसरू नका. नवीन कोण असलं तरी पण ऑर्डर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देतो माझा, अं, तुम्ही फोन करू शकता काय अडचण आली तर. चला बाय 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 कर, बाय, गुड नाईट.